JNPT बंदरावर भारतीय सुरक्षा दलानं मोठी कारवाई केलेली आहे. चीनहून पाकिस्तानला संशयास्पद साहित्य घेऊन जाणारं जहाज सुरक्षा जवानांनी अडवलं. पाकिस्तान या साहित्याचा उपयोग क्षेपणास्त्र बनवण्यासाठी करेल असा संशय व्यक्त केला जातोय. गुप्तहेरांनी सीमा शुल्क अधिकाऱ्यांना या जहाजाविषयीची माहिती दिली होती. त्यानंतर सतर्क झालेल्या सुरक्षा रक्षकांनी जहाज अडवलं. JNPTतून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे यांनी.
सुरक्षा दलाच्या जवानांनी एक खूप मोठी कारवाई केलेली आहे आणि याच बंदराच्या परिसरात मी उभा आहे. आपण माझ्या पाठीमागच्या साईडला हा सगळा बंदराचा जो परिसर आहे तो पाहतो आहे. चीनवरून पाकिस्तानमधील कराचीला जाणारं एक जहाज जे आहे ते सुरक्षा यंत्रणांनी पकडलेलं आहे. या जहाजामध्ये जो कंटेनर होता त्या कंटेनरमध्ये 22,000 किलो साहित्य होतं, जे साहित्य पाकिस्तानच्या क्षेपणास्त्र निर्मितीच्या कार्यक्रमात वापरलं जाणार असल्याचा संशय सुरक्षा यंत्रणाचे अधिकारी व्यक्त करत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये क्षेपणास्त्र कंट्रोल मशीन असल्याचंही सांगितलं जात आहे. त्याचबरोबर अनेक वेगवेगळ्या प्रकारचे कम्प्युटर असल्याचंही माहिती समोर येते आहे. हैदराबादवरून DRDLची जी विशेष टीम जी आहे ती या संपूर्ण साहित्याची तपासणी करण्यासाठी JNPT परिसरामध्ये दाखल झालेली आहे आणि त्यांच्याकडून या सर्व साहित्याचा कसून तपास केला जातो आहे आणि याबाबतच्या आणखी काही खुलासे थोड्याच दिवसात समोर येतील. नरसिंहासह गोविंद तुपे, zee 24 taas, JNPT, Navi Mumbai.